आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज संयुक्त तर्फे कैलासवासी पांडुरुंग जाधव कैलास कैलासवासी रावसाहेब सरनाई व कैलासवासी रोहन जाधव यांच्या स्मरणार्थ छत्रपती चषक या नावाने टिक्कीटका क्लब येथे फुटबॉल स्पर्धा आयोजित केलेली आहे ही स्पर्धा कोल्हापूर तसेच उर्वरित महाराष्ट्रातील संघात बावीस व तेवीस शनिवार आणि रविवार या दोन दिवशी होणार आहे या स्पर्धेचं आयोजन करताना मुळात आमचा हेतू एकच आहे की तरुण पिढीला व्यसनाधीन आणि मोबाईलपासून दूर ठेवून त्यांना पुन्हा ग्राउंडच्या दिशेनं आकर्षित करणे आणि त्यांना खेळाचं संगोपन आणि आवड निर्माण करणे या दृष्टिकोनातून ही स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे या स्पर्धेला स्पॉन्सरशिप लुक्की हा कोल्हापूरचा ब्रँड आहे टी शर्ट तयार करणारा ही स्पर्धा त्यांनी संयोजन केलेली आहे या स्पर्धेला आजपर्यंत चार वर्ष पूर्व आपले तीन वर्ष पूर्ण होऊन चौथं वर्ष या वर्षी लागलेलं आहे या स्पर्धेच्या निमित्तानं मी सर्व स्पर्धकांना आव्हान करतो आणि स्पर्धेत भाग घेणाऱ्या सर्व संघांना आव्हान करतो आपल्या म मार्फत की त्यांनी या स्पर्धेला भाग घ्यावा आणि तरुण पिढीला जो नवीन व्यसनाधीन आणि मोबाईलचं जे वेळ लागलेला आहे त्यापासून परावर्त करून या खेळाच्या माध्यमातून पुन्हा त्यांना चांगल्या पद्धतीनं शारीरिक आणि येणं तंदुरुस्त राहण्यासाठी त्यांना पुन्हा एकदा या स्पर्धेत उतरावं अशी मी संयोजकातर्फे विनंती करतो